भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रवाद म्हणजे आज जगातलं सगळ्यात मोठं ढोंग आहे. अशी काय मजबुरी आहे नरेंद्र मोदींची की भारत पाक क्रिकेट सामना त्यांना खेळवावा लागतो आहे. ज्या रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये ही मॅच दाखवली जाईल, आतापर्यंत ते दाखवत होते ना काहीतरी, त्या हॉटेलवरती बहिष्कार टाकण्याचं आवाहन आपने केलेलं आहे. आणि या माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी जे काल आंदोलनाची घोषणा केली, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी, त्या आंदोलनाची व्याप्ती आता फक्त महाराष्ट्रापुरती राहिली नाही, देशभरात हा विचार देशभरात फोफावलेला आहे. आणि अनेक राजकीय पक्ष, काल आपने आंदोलन केलं, आज पंजाबमध्ये आंदोलन होत आहे आणि शिवसेनेचे ज्या ज्या राज्यामध्ये युनिट्स आहेत त्या प्रत्येक ठिकाणी आंदोलन होत आहे. लोक व्यक्तिगतरित्या आंदोलन करतात. दिल्लीमध्ये ज्या रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये ही मॅच दाखवली जाईल, आतापर्यंत ते दाखवत होते ना काहीतरी, त्या हॉटेलवरती बहिष्कार टाकण्याचं आवाहन आपने केलेलं आहे. आणि त्या राष्ट्रद्रोहाला अशा प्रकारच्या पाठिंबा देणाऱ्या रेस्टॉरंटची नावं आम्ही लोकांसमोर आणू. महाराष्ट्रात सुद्धा हेच होईल. ज्या रेस्टॉरंटमध्ये, ज्या हॉटेलमध्ये ग्राहकांसाठी क्रिकेटचे सामने दाखवले जातील त्यांची नावं सार्वजनिक केली जातील, लोकांपर्यंत पोहोचवली जातील. हा एक ट्रेंड देशभरात सुरू आहे, महाराष्ट्रात सुद्धा सुरू राहणार. सुदैवानं काल उद्धवजींनी सांगितलं की दुबई होणाऱ्या, अबुधाबीत का वगैरे होणाऱ्या त्या क्रिकेट मॅचची तिकिटाची विक्री होत नाही, पण गॅम्बलिंग होणार. दुबईत जय शाह बसलेले आहेत, गॅम्बलिंग होणार, मनी लॉन्ड्रिंग होणार, हे सगळं होणार. सौरभ <clears throat> Dwivedi जी ज्यांची हत्या झाली त्यांच्या पत्नीचा आक्रोश आहे का सर्वत्र आलेला आहे. अशी काय मजबुरी आहे नरेंद्र मोदींची की भारत पाक क्रिकेट सामना त्यांना खेळवावा लागतो आहे. काल ते मणिपूरला यासाठीच गेले, फार मोठ्या उदात्त हेतूने मणिपूरला गेले नाहीत ते. आजच्या भारत पाक क्रिकेट सामन्याला जो विरोध होतो आहे त्याच्यावरचं लोकांचं लक्ष विचलित व्हावं म्हणून ते मणिपूरला गेले. बाकी त्याच्यामध्ये मणिपूरच्या जनतेविषयी प्रेम, प्रखर राष्ट्रवाद वगैरे असं काही नाही. भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रवाद म्हणजे आज जगातलं सगळ्यात मोठं ढोंग आहे.